पलूस तालुक्यातील रामरावनगर मळीभाग अंकलखोप जिल्हा परिषद शाळेची प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अंतर्गत शिक्षणाधिकारी सौ निशादेवी वाघमोडे यांच्याकडून पाहणी. जिल्हा परिषदेच्या शाळांनी आता कात टाकली आहे. राज्याच्या प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अभियानात सांगली जिल्ह्यातील अनेक शाळा आघाडीवर आहेत. पलूस तालुक्यातील रामरावनगर मळीभाग अंकलखोप येथील जिल्हा परिषद शाळा ही जिल्ह्यात तृतीय क्रमांकावर असणारी स्वच्छ, सुंदर, आदर्श, digital, eco friendly, I S O मानांकनयुक्त शाळा आहे. या शाळेच्या मेहनती मुख्याध्यापक अमोल साळुंके व सहशिक्षिका भाग्यश्री खोलकुंबे यांनी आपल्या कल्पकतेतून या शाळेचा कायापालट करत अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या अभ्या- अभ्यासातील रुची आणि गुणवत्ता वाढवणारा कोण बनेगा ज्ञानपती हा उपक्रम आहे. तसेच विद्यार्थ्यांमधील इंग्रजी शब्द सामर्थ्य वाढवणारा वर्ड बँक हा उपक्रम राबवण्यात येत आहे. अनेक असे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम या शाळेची गुणवत्ता वाढवत आहेत. आज मळीबाग शाळेत जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी सौ निशादेवी वाघमोडे यांनी भेट देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. तसेच प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अंतर्गत पाहणी करून I S O Malibagh शाळेचे अभिनंदन केले. यावेळी त्यांनी शाळेची प्रगती थक्क करणारी आहे असे गौरव उद्गार काढले.
कामासाठी म्हणून ऑफिसमध्ये बोलवलेलं होतं. दुसरीचा वर्ग होता आणि त्या बाईंची बहिणीची मुलगी पण आमच्याच वर्गात होती आणि तिला जरा आगाऊपणा करायची खूप सवय होती. तिनं सांगितलं की ती श्रद्धाला सांगितलं तिला, उठ आणि म्हणे तू डान्स कर. तर ती म्हणली मी डान्स करणार पण सगळ्यांनी खाली माना घातल्या पाहिजेत. आम्ही बेंचवर नव्हतो, असं खाली बसलेलं असायचं दप्तर म्हणजे बसकर टाकून. आणि मग म्हणे सगळ्यांनी खाली माना घातल्या पाहिजेत. मी आणि माझी बहीण दोघी एका वर्गात होतो. आम्ही म्हणलं आम्ही नाही खाली माना घालणार. कशासाठी आम्ही खाली माना घालेल? तुला डान्स करायचा असला तर कर, नसला तर राहू दे. तिला खूप राग आला, ती आम्हाला मारायला आली. आम्ही दोघींनी मिळून अशी धरली आणि एवढी बदडली तिला, घरी पळून गेलो माहिती का?
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मळीभाग अंकलखोप आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आमच्या शाळेची स्थापना एकोणीसशे बासष्ट रोजी झाली असून सुरुवातीला बिरनाळ्यांच्या घरात शाळा भरत होती. त्यानंतर अंकलखोप गावचे लोकनेते कैलासवासी बाजीराव पाटील यांनी आपल्या शेतातील तीन गुंठे जागा शाळेस दिली. त्यानंतर लोकांच्या सहकार्याने जवळ तीन खोल्या बांधण्यात आल्या. त्यामुळे शाळेचा प्रगतीचा आलेख उंचावर गेला. सन दोन हजार अकरा बारामध्ये स्वच्छ सुंदर शाळेमध्ये जिल्ह्यात प्रथम तर सन दोन हजार बारा तेरामध्ये आदर्श शाळा स्पर्धेत जिल्ह्यात दुसरा क्रमांक मिळाला. तसेच पलूस तालुक्यात पहिल्यांदा श्रेणी म्हणून सन्मान आमच्या शाळेला मिळाला. इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल नेहमी शंभर टक्के असून सलग दोन वर्षे आमचे पाच विद्यार्थी गुणवत्ता यादीत चमकले आहेत. तसेच शाळा स्पर्धेतही सतरा विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय प्रवीण मिळवले आहे. तसेच आमची शाळा पलूस तालुक्यातील पहिली व सांगली जिल्ह्यातील तिसरी I S O मानकर शाळा आहे. आमच्या शाळेच्या या यशात गट शिक्षणाधिकारी बी एन जगदाळे साहेब व केंद्र प्रमुख माणिकराव पाटील साहेब व बी आर सीचे भोळे सर व कोळी सर व सर्व ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. धन्यवाद.
जिल्हा परिषद शाळा मळीभाग या शाळेचे मुलांची इंग्रजी सुधारावे, इंग्रजी विषय चांगली तयारी व्हावी यासाठी शाळेत वर्ड बँक नावाचा उपक्रम घेतला जातो. यामध्ये प्रत्येक विद्यार्थी त्याच्या कुवतीनुसार त्याला जेवढे इंग्रजी शब्द पाठ होतात ते एका कार्डशीट पेपरवर लिहितात. त्या पेपरच्या उजव्या कोपऱ्यात हजेरी क्रमांक व वर्ग लिहितात व ते वर्ड बँकमध्ये टाकतात. महिन्यानंतर वर्ड बँक उघडली जाते. त्यामध्ये हजेरी क्रमांकानुसार विद्यार्थ्यांना कार्डाची विभागणी केली जाते. त्यामध्ये ज्या विद्यार्थी जास्तीत जास्त इंग्रजी शब्द पाठ होतात त्या विद्यार्थ्याला त्या महिन्याचा श्रीमंत विद्यार्थी म्हणून घोषित केले जाते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची इंग्रजी सुधारण्यासाठी मोलाची मदत झाली आहे.
Hi, I am Sally. I am rolling eyes. Hi, I am Sally. I am rolling ears. Hi, I am Pooja. I am rolling nose. Hi, I am Sugda. I am rolling belly. Hello, I am Pooja. I am rolling brain.
Work, work, work. In the morning, in the evening, in the morning, in the evening, at the day, even at night, at the day, even at night. We are always at
Hundred things we make.
Feet, come forward and tell us what you do.
We walk, we run, we tap, we dance, we skip and jump and hop and turn about and just stand in a stop.
Eyes, come forward and tell us what you do.
We open, we close, we read, we read. Uh, we open, we close, we read, we read, and we think.
Ears, come forward and tell us what you do.
And big, loud, big, soft, every sound we hear.
Nose, come forward and tell us what you do.
I breathe day and night. I can never rest. I can smell every smell, good or bad or best. And what about his mouth?
Oh, you know, I open, I shut, I smell, I speak, I eat and drink. But do you get any of food? No, it all goes to this lazy belly. Lazy belly, lazy belly, lazy belly. Is it right? The belly doesn't do any work.
That's
right. The belly doesn't do any work.
That's not right. That's wrong. I do a lot of work, but it goes on inside me. You can't see, but I do work.
Why can't we see?
It's because you don't do any work. The only work you do is to grab our good food. You don't must stay.
We won't work for you. We won't work for you.
Don't do that. Work for all of us. We will all suffer if you don't give me food.
Don't try to deceive. Nothing you will receive. After three hours.
Please, please, give some food. I am all ready to start my work.
No means no. We are going to relax. Just like you.
Please, please, listen to me. You must give me food.
Sorry. Don't try to deceive. Nothing you will Receive. After two days. How are you, my friend? Oh, I feel so dry. We feel we can't speak properly. We feel so tired. What's the matter? What's wrong, all of us? You silly fellows, have not done any food. Who was wrong to anything? Yes, yes. The belly does a lot of work. Work, work, work. In the morning, in the evening, in the morning, in the evening, at the day, even at night, at the day, even at night, we are always at work. You know, friends, mouth, hands, feet, eyes, ears, nose, belly, and brain, all are important parts of our body. So, unity is big power. Unity is big power. Thank you.
देवी पडे. तू शूर आहेस ना, मग वरच्या फांदीवर ये. बाबा, मी वरच्या फांदीवर आलो सुद्धा. आता
बस बस बस, आता जरा फाईव्ह पोटॅटो वाढायचे. एक दोनच मिनिटं, दोन.
Potato vadas, five potato vadas, fry in the pan, fry in the pan, fry in the pan, fry in the pan. One way popping, other way down. One way popping, other way down. Pop, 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 bang, bang, bang. Pop, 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 bang, bang, bang. Pop, bang, pop, bang. Pop, bang, pop, bang. Three potato vadas, three potato vadas. Fry in the pan, fry in the pan, fry in the pan, fry in the pan. One way popping, other way down. One way.
आम्हाला खूप मजा वाटते. तुम्ही लहानपणी असताना गॅदरिंगमध्ये सहभागी झाला का?
हो, झाले ते. पण त्यावेळेला आमच्या काळी रेकॉर्ड डान्स वगैरे नव्हते. आमच्या मॅडम वगैरे बसून द्यायचा आणि मग ते आमची गाणी नेहमीची ठरलेली, शालू हिरवा पाच मडवा, शालू हिरवा पाच मडवा, वेणीत पेढे घाला साजनी बरे देणार साजन माझा. ह्या अशी आमची जुनी गाणी.
मॅडम
मला भाषा आम्हाला आमच्या मॅडम छान छान गाणी सांगतात. तुम्ही एखादं छानसं गाणं सांगाल का?
मी मी उत्तर देतो. एक अं, एक गाणं आहे, ते गाऊन दाखवू का तुम्ही?
होय, अनुभवयुक्त पाहिजे.
हा?
अनुभवयुक्त.
याला काय म्हणतो आपण?
मी मराठीत प्रश्न विचारला ना,
मोबाईलला काय म्हणायचं रे?
पण इंग्रजीत आहे वाटतं.
आणखी मराठीत.
बरं, तुमच्या प्रत्येकाच्या आई वडिलांकडे फोन आहे? बघा माझं गाणं कसं जातं बघा. मी पप्पांचा ढापून फोन फोन केले एकशे दोन. मी पप्पांचा ढापून फोन फोन केले एकशे दोन. हॅलो हॅलो बोलतय कोण? हॅलो हॅलो बोलतय कोण? हॅलो बोलतय कोण? हॅलो. आमचे नाव दिलासे, डोंगरा एवढे आमचे पे. आमचे नाव दिलासे, डोंगरा एवढे आमचे पे. मक्कत बसतो तूप सलाद कापून खातो खूप. तुम्ही कोण, काय तुमचं नाव? बोला झटपट कुठलं गाव? कसले गाव आणि कसले नाव? रॉंग नंबर लागला राव.
होतो, सातवीला होतो. आणि काय झालं, आम्ही ऑफ तास होता, मग गाण्याच्या भेंड्या चालल्या होत्या आमच्या. गाण्याच्या भेंड्या खेळत बसलो होतो आम्ही. माझा मित्र सर्जा पाटील फरशीवर नाही असं वाजवायचं, असं असं वाजवून का नाही गाणी म्हणायचं. मग आम्ही गाण्याच्या भेंड्या चालल्या होत्या आणि एकदम माने गुरुजी आले वर्गात, छडी घेऊन आले आणि सगळ्या गाणी म्हणणाऱ्यांना बडवून काढलं, ते सगळ्यांना फोडून काढलं. आणि मग काय झालं, अं, मग सगळ्यांना गुरुजींनी सांगितलं की मुलांनो एक निबंध लिहा. निबंधाचा विषय काय सांगितला गुरुजींनी? आई विषयावर निबंध लिहायला सांगितला. आई, मग आई विषयावर निबंध लिहायचा होता. आणि त्यानंतर गुरुजी गेले आणि त्यानंतर गुरुजींच्या परत लक्षातच नाही. आठवडाभर गुरुजी वर्गात येत होते पण त्यांच्या लक्षातच नाही. आणि अचानक एक दिवस आले वर्गात आणि त्यांनी विचारलं की बाळांनो निबंध कुणी कुणी लिहिला? मग निबंध कुणी कुणी लिहिला म्हणल्यानंतर फक्त मी एकट्यानंच बोट वर केलं. मग गुरुजींनी काय केलं, सगळ्यांना उभा केलं आणि उभा केलं आणि छड्या द्यायला सुरुवात केली, सगळ्यांना छड्या दिल्या. आणि त्यानंतर परत मला उभा केलं, नाजरे आता निबंध वाच. मग मी निबंध वाचायला सुरू केलं. माझी आई खूप कडक होती, आईवर निबंध लिहायचा होता, पण आई खूप खूप चांगले संस्कार करायची. आईनं मला कधी गोष्ट सांगितल्याशिवाय किंवा गाणं म्हटल्याशिवाय, अंगाई म्हटल्याशिवाय कधी मला झोपू दिलं नाही किंवा मी झोपलो नाही. तिथं गाणं किंवा अंगाई किंवा गोष्ट ऐकल्याशिवाय झोपलो नाही. पण आईने एक गोष्ट सांगितलेली होती आणि तीच मी निबंधात लिहिली होती. ती गोष्ट अशी होती बघा बाळांनो, की एक मुलगा असतो, आईचा खूप लाडका मुलगा असतो आणि आई आई त्याचा खूप लाड करायची. मग एक दिवस काय झालं की तो लहानाचा मोठा झाला, एका मुलीच्या प्रेमात पडला. मग मुलीनं काय सांगितलं त्याला, तिचा वाढदिवस होता, की तुझं जर माझ्यावर खरं प्रेम असेल तर तुझ्या आईचं काळीज मला आणून दे, मला काळीज म्हणून भेट दे.
मग मुलगा धावत सुटला, घरी गेला, कोपऱ्यातली कुऱ्हाड घेतली, आईला मारलं, आईचं काळीज काढलं, तोडलं आणि आई तिथंच मरून पडली. आणि तो धावत सुटला, धावत सुटला सुटला तिच्या प्रेयसीचं पहिलं प्रेम मिळवायला धावत सुटला. आणि वाटेत एक दगड होता, त्या दगडाला तो ठेचकळला आणि खाली पडला. खाली पडल्यानंतर त्याच्या हातात ते आईचं काळीज बाजूला पडलं. मग त्या काळजातनं आवाज आला, बाळ तुला कुठे लागलं काय? मग हे बाळ तुला कुठे लागलं काय या आवाजानं त्याच्या डोळ्यामध्ये खळकन पाणी आलं. त्याला जाणीव झाली आपण काय चूक केली. मग तो तसाच धावत सुटला आईकडं, पण आई मरून पडलेली होती. मग त्याला जाणीव झाली त्याच्या चुकीची. तर अशी ही कथा. मग ती कथा ज्यावेळेला मी तो निबंध ज्यावेळेला मी वाचला त्यावेळेला माने गुरुजींच्या डोळ्यातनं पाणी आलं आणि गुरुजी माझ्या जवळ आले. त्यांनी माझ्या पाठीवर हात फिरवला आणि गुरुजींनी काय सांगितलं, बाळ तू एक मोठा लेखक होशील. आणि मी आज तुमच्या समोर लेखक म्हणून उभा आहे, आहे की नाही?
Uh, good afternoon. Uh, my name is Jayant and I'm a representative to uh, Commissioner Sangli, S M K C Sangli. At uh, this was the first time I had come to some uh, school where I find, really I find that the elegance and the ambience, ambience. The school name is uh, Jilla Parishad Prathamik Shala Malibagh. It's at Ankalkhop. And uh, when I entered with uh, an ed- uh, education officer, I felt that I am into some uh, kind of a Konkan Parisar, as we call it in Marathi. And uh, really, when I stepped ahead with her, I found the team where the team was totally, totally, uh, it was the zeal that I had seen into the, these people. And I should really appreciate the students. I should really appreciate uh, the area who has uh, actually uh, had been told to me that it is totally free of cost. Uh, whoever, whoever has donated this area, I should appreciate him also, him, her, whoever he is, and the teachers who are really working on to this project. I, I expect that every single teacher, if he, she comes and visit this school, they'll, they themselves will be very inspired. And I wish this school the best that they are giving to the society, and, uh, and, and really the feelings that we'll be having uh, at the end. It is the success that I'm finding in this school, and surely, though being at rural, it is having the quality of the urban sector also. Thank you, thank you very much.
नमस्कार, मी अनिशा वाघमोडे, शिक्षणाधिकारी प्राथमिक. आज मळीभाग जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेला भेट दिली आणि इथं आल्यानंतर मी खरोखर खरोखरच खूप आनंदित झाले. त्याचं कारण म्हणजे या शाळेमध्ये शिक्षकांनी खूप परिश्रम केलेले आहेत.
म- बोलक्या भिंती आहेत, बाल वाचनालय आहे आणि प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी चांगल्या प्रकारे अभिव्यक्त होतो. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्राचे जे आमचे पंचवीस निकष आहेत आणि त्या पंचवीस निकषामध्ये आम्हाला विद्यार्थ्यांची गुणवत्ता महत्वाची आहे, तर ही गुणवत्ता या ठिकाणी दिसली. या शाळेचं बाह्यांग जेवढं सुंदर आहे तेवढंच अंतरंग सुद्धा सुंदर आहे. प्रत्येक उपक्रम या शाळेमध्ये हिरिरीनं राबवला जातो आणि विद्यार्थ्यांची जी शैक्षणिक गुणवत्ता आहे ती गुणवत्ता केवळ आणि केवळ शिक्षकांच्यामुळे आहे. त्या शिक्षकांचं मी अभिनंदन करते, विद्यार्थ्यांचंही अभिनंदन करते. आणि अशाच जर सगळ्या शाळा आमच्या झाल्या तर सांगली जिल्हा हा प्रगत शैक्षणिक महाराष्ट्रामध्ये नक्कीच अव्वल स्थानावरती येईल. आणि माझी खात्री आहे की हे शिक्षक या पद्धतीनं काम करतील आणि सांगली जिल्ह्याला अव्वल स्थानावरती नेतील. Thank you, धन्यवाद.
एक साथ रेडी? हा, सुरू कर.
फंटास्टिक आहे, fabulous.
Now.
यावेळी या शाळेतील विद्यार्थिनी कुमारी सुखदा भोळे हिच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप व एक वर्ग डिजिटल करण्यास आर्थिक सहाय्य पालक श्री धनंजय भोळे, साधन व्यक्ती, पंचायत समिती पलूस यांनी केले. तसेच यावेळी लेखक Sandip Nazare, श्री जयंत नागराळे, केंद्र प्रमुख श्री माणिकराव पाटील, विषय तज्ज्ञ श्री धनंजय भोळे सर, श्री अरुण कोळे, मुख्याध्यापक श्री अमोल साळुंके, सौ खोलकुंबे व पालक विद्यार्थी उपस्थित होते.
हा सगळा.